नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आयुष्यभर काबाड कष्ट करून संसाराचा गाडा ओढायचा, कुटुंबातील प्रत्येकांशी जुळवून घ्यायचे, आपल्या इच्छा आकांक्षांना तिलांजली देऊन आपल्या छंदाला हौसेला बाजूला ठेवून संसार मुलाबाळांच्या सुखाला प्राधान्य देताना आपल्या मनाची तगमग तळमळ व्यक्त करणेही अवघड होऊन बसते. आपल्या मनाच्या शांतीसाठी सर्वजण बुद्ध होऊन अक्क महादेव होऊन जंगलात जाऊ शकत नाहीत, पण आपल्या मनाला आलेली मरगळ दूर करण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी रोज जर परमपूज्य कलावती आईंचे हे अमूल्य विचार ऐकले तर आपल्याला सगळीकडे शांतता जाणवेल, मन प्रसन्न होईल. रात्रीच्या वेळी परमपूज्य आईंची ही प्रार्थना ऐकली तर मन निर्विचार होऊन शांतता जाणवेल. त्यासाठी ऐका आईंचे हे विचार, आईंची ही गोड प्रार्थना. हे श्रीकांता, धन, रूप, यौवन, विद्या आदी जालिम विष हे अनेक जन्मापासून माझ्या अंगी मुरत गेल्यामुळे माझ्यातला सावधपणा दिवसेंदिवस नष्ट होत गेला आणि ज्यामुळे मी तुला पार विसरून गेलो. त्याचे फळ म्हणून आज मला नाना प्रकारे दुःख भोगावे लागत आहे. त्याकरिता हे परमेश्वरा, एक वार तुझे नामामृत पाजून माझी ही विषबाधा त्वरित दूर कर आणि तुझे सतत स्मरण राहील असा मला आशीर्वाद दे. हे उपेंद्रा, तू मला हात, पाय, कान, डोळे इत्यादी अमौलिक देणगी दिलीस, परंतु ती उपयोगात आणीत असता पावलोपावली तुझे विस्मरण झाले. तसे माझ्याकडून विस्मरण घडल्यामुळे त्या अन्यायाबद्दल शिक्षा म्हणून आज मी घोर अशा या भवसागरात सापडून दुःख भोगीत आहे. हे आज मला कळून चुकले. आता मी तुला अनन्य शरण आलो आहे. याकरिता हे परमेश्वरा, एक वार क्षमा करून शक्यतो लवकर या भवसागरातून माझी सुटका कर. माझ्या या दुष्कर्माने आशेच्या दोरीने माझे हात पाय बांधून मला या मोहाच्या अरण्यात टाकून दिले आहे. यातून पार कसे व्हावे हे मला सुचेना. तसेच आजवर जोडलेल्या मित्रापैकी कोणी जरी यावेळी मला मदत करतील काय, ही आशा पण आता उरली नाही. त्याकरिता हे सच्चिदानंदा, एक वेळ तू माझे हे बंधन तोडून टाक आणि निरंतर तुझे दास्यत्व मला दे. हे मोहना, एक वार माझ्याकडे पहा.
मी भयंकर अशा अभिमानाच्या डोंगराखाली चिरडून जात आहे. या प्रसंगी माझे रक्षण करणारा तुझ्याशिवाय दुसरा कोणीही वाली नाही. एक वेळ तुझे नामामृत जर मी सेवन करीन तर खरोखरच सामर्थ्यवान होऊन जाईन. पण देवा, या ओझ्याखाली मी दडपलो गेल्यामुळे ते मला साध्यच होत नाही. देवा, एखाद्या बालकाला बाप, भाऊ, बहीण, घर, पैसा, आप्त, इष्ट, मित्र हे सर्व असून त्याच्या वाटणीला आईचे प्रेम नसेल तर ते कसे केविलवाणे होते, रडारड करते. त्याप्रमाणे जप, भजन, पूजन, पारायण इत्यादी सत्कर्मात जरी मी सदा असलो तरी अजून तुझे प्रेम मला संपादन करता आले नसल्याने अहोरात्र मी चिंतेच्या तावडीत सापडून तडफडत आहे. याकरिता हे परमेश्वरा, या दीनदासाला एक वेळ तुझे प्रेमामृत पाजून तृप्त कर. पक्षी घरट्याच्या बाहेर गेल्यावर त्याचे पिलू जसे निराधार होते त्याप्रमाणे मी तुझ्या वाचून निराधार झालो आहे. अजूनही तू माझ्याकडे का पाहत नाहीस? माझ्या हाकेला तू का ओ देत नाहीस? तू शांत का धरले आहेस? माझ्या चुकामुळेच तू अबोला धरला आहेस हे मला माहीत आहे. पण हे मेघश्यामा, मी जाणून बुजून तुला विसरलो नाही. एक वार मला आपला म्हणून जवळ घे, नाही तर माझी ही तळमळ अशीच पृथ्वीच्या अंतापर्यंत कायम राहील. तू इतका सामर्थ्यवान आहेस की नुसती इच्छा करून हवी तेव्हा संतुष्टी उत्पन्न करतोस, तिचे अत्यंत प्रेमाने पालनही करतोस. तू इतका सामर्थ्यवान आहेस की नुसती इच्छा केली तरी सृष्टीची उत्पत्ती करतोस, तसेच तिचे अत्यंत प्रेमाने पालन पोषणही करतोस आणि ती नकोशी वाटल्यावर तिचा संहारही करतोस. तू जर कृपा करशील तर मुक्याला वाचा फुटेल, पांगळा चालू लागेल आणि जन्मांधालाही जगातील ही चित्र वैचित्र सर्व पहावयास मिळतील. साऱ्या जगाचे सूत्र तुझ्याकडेच आहे. तेव्हा तू मनावर घेशील तर माझा उद्धार करणे तुला कठीण नाही, सहज शक्य आहे. चरायला गेलेल्या गायीसाठी गोठ्यातील वासरू जसे हंबरडा फोडते, आईची चुकामुक झालेले लेकरू जसे आईसाठी दीनवाने रडते, तशी माझी स्थिती झाली आहे. याकरिता हे परमेश्वरा, एक वेळ मला जवळ घे आणि माझ्यावर कृपेचे तुझ्या पांघरून घाल. सोने न ओळखणारा मनुष्य जसा पितळेलाच सोने समजतो, तसे तुझ्या खऱ्या प्रेमाची गोडी माहीत नसल्याने आजवर मी प्रपंच सुख सत्य मानित आलो. खरोखर माझ्याकडून हा तुझा अपमान घडला आहे हे मी आता मनपूर्वक कबूल करतो. मला एक वेळ क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर, हे परमेश्वरा क्षमा कर. नाना इच्छारूपी डाग असलेला अंगरखा काढून टाक म्हणजे मी तुला जवळ करीन असे तू म्हणतोस. पण देवा, माझी दोन्ही हात मोहरूपी दोरीने संसारात या घट्ट बांधून गेले असल्यामुळे तेव्हा हे माझे बंधन तोडण्यासाठी मी कोणापुढे तोंड पसरू? तुझ्याशिवाय करुणा करा. माझे हे बंधन सोडवण्यास समर्थ असा दुसरा कोण आहे? तूच आहेस. साऱ्या पृथ्वीवर तुझे गुणगान चालू असते, मात्र माझ्या अंगातील दुर्गुणामुळे तुझे भजन करणे अगदी कंटाळवाणे वाटते. याकरिता हे परमेश्वरा, माझ्या सुखाच्या मार्गात अडचण करणारे या कंटाळा किंवा अशा अनेक मद मोह मत्सर या शत्रूंना तू ठार करावंस, त्यांच्यापासून मला दूर लोटावंस. कान्हा, तू जर दृष्टी दिली नसतीस तर आज मला या चित्रविचित्र जगातील दृश्ये कसे पाहावयास मिळाले असते. हे कृष्णा, तू कान the less म्हणून तर मला गुरुबोध श्रवण करता आला. तू वाचा दिली म्हणून तरी तुझे गुणगान करता आले. तू सुबुद्धी दिली नसतीस तर आत्मविचार सुद्धा आला नसता. इंद्रिये, मन ही ताब्यात घेण्याचा मी प्रयत्न करू शकलो नसतो. तू मोठ्या दयेने माझ्याकडे पाहिलेस आणि माझ्यावर कृपावृष्टी केलीस म्हणून तर आज मला जगण्यात मौज वाटत आहे. आता तुझ्याजवळ एकच मागणं आहे की या साऱ्या तुझ्या उपकाराचे क्षणोक्षणी जन्मभर स्मरण राहावे असे मला वरदान दे. कधीपासून तुला देवा, हरी, कृष्णा, कानोबा, आई आई अशा सारख्या हाका मारित आहे, तरी तू अजून का धावत येत नाहीस? तुझी सेवा करण्यास माझ्या अंगात काहीच शक्ती राहिली नाही. हाक मारणे तर लांबच राहिले. देवा, मला काय होत आहे ते मी तुझ्याशिवाय कोणापुढे सांगू व कशा प्रकारे सांगू? तुझ्या वाचून माझी तक्रार ऐकण्यास कोण समर्थ आहे? मन पांगळे झाले, बुद्धीची गती खुंटली, विचार तर दमून गेला. आता चरणी मस्तक तरी ठेवूया असे म्हणतो, पण देवा, ते तरी कसे जमेल? कारण सारी इंद्रिये प्रेमसागरात बुचकुळ्या खात आहेत. ही काय आज माझी निराळीच अवस्था दिसत आहे. बालकाचे अंतर जसे आई वाचून दूर कोणीच जाणू शकत नाही, त्याप्रमाणे हे परमेश्वरा, माझी ही स्थिती फक्त तूच एक जाणण्यास समर्थ आहेस. तूच मला जवळ कर परमेश्वरा. देवा, या संसार रूप नरकात मला तू अजून किती दिवस खितपत ठेवणार आहेस? सध्याच्या माझ्या परिस्थितीत कोणीच मला मदत करेनासे झाले आहेत. आजवर ज्यांना मी माझी मानित आलो ते यावेळी मला नावे ठेवून हसत आहेत. देवा, आत्तापर्यंत मतलबी माणसांच्या नादी लागण्यापेक्षा जर मी तुला शरण आलो असतो, तुझ्या भक्तीला वेळ दिला असता तर माझ्यावर ही दुःख भोगण्याची पाळीच आली नसती. मी खरोखर अनंत अपराधी आहे. तू करुणाकर आहेस, तेव्हा माझ्यावर एक वार क्षमा कर, कृपा कर. यावेळी तुझ्या वाचून मला आधार दुसरे कोणीच नाही. याकरिता हे सख्या, हे परमेश्वरा, मला दूर लोटू नको. हे देवा, जे पूर्ण दयेने भरले ते मन निष्ठुर का केले? हे दीनदयाळा भक्तवत्सला, ध्रुव बाळ लहान म्हणून देखील न पाहता त्याला अढळपद देऊन त्याची तू इच्छा पूर्ण केलीस. प्रल्हादाने धावा करताच त्याचे हृदय कळवळले म्हणून तू तातडीने कठीण स्तंभातून प्रगट झालास. नक्राने मगराने पायाला मिठी मारली असता हत्तीने तुझा धावा केला तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता त्याच्याकडे तू धावत गेलास, त्याचे रक्षण केलेस. वृंदावनात चोहीकडे वनवा पेटला असता गाई गोपाळांची हाक ऐकून तू त्यांच्यासाठी धावलास. सर्वांच्या विषयी तू दया दाखवतोस. असा तू दयावंत असून माझ्याविषयी का निष्ठुर झालास? देवा, मी कितीही पापी, पतित, अधम आणि दुराचारी असलो तरी तुझ्या कृपादृष्टीने मी क्षणार्धात पवित्र होईन. पण माझ्याकडे जर तू दुर्लक्ष करशील तर मात्र मला तुझ्याशिवाय तरणोपायच नाही. देवा, तू कृपा करशील तर वांज गायही दूध देईल, भरड जमीनही पीक निघेल, जंगलात सापडलेला माणूसही सुरक्षित राहील, मुक्याला वाचा फुटेल, आंधळा पाहू लागेल, पांगळा पर्वत ओलांडून जाईल, विषाचेही अमृत होईल. शबरी नीच कुलातली असून तुझ्या कृपेमुळे ती पुराण प्रसिद्ध झाली आहे. अजामिळ महत्पायी असून लोक त्याच्याकडे तिरस्काराने पाहत असत, पण तुझ्या कृपेमुळे तोही पावन झाला.
तेव्हा माझी विनंती मान्य करून माझ्याकडे तू एक वार दयेने पहा आणि मला पावन करून तुझ्यापाशी अखंड थारा दे. देवा, तू साऱ्या जगाचा मायबाप आहेस. कोणाला कोणत्या वेळी काय हवे असते ते तू बिनचूक देतोस. पण आजवर हेच न समजल्यामुळे मी तुझ्याकडून आशीर्वादाची अपेक्षा करण्यापेक्षा स्त्री, पुत्र, धन, मान, यश, कीर्ती इत्यादी मागू नये त्या गोष्टी मागितल्या. त्यामुळे मी घोर अपराधी ठरलो. देवा, यापुढे मात्र अन्य काहीच मी मागणार नाही. आता एवढेच मागतो की मी जिकडे जाईन, जिकडे पाहीन, मला तुझे मनोहर व श्याम सुंदर रूप दिसू दे. म्हणजे या दृश्य पसाऱ्याकडे सहजच माझे दुर्लक्ष होईल. तुझ्या कथाअमृताने माझे कान भरून जाऊ दे. देवा, माझी जीभ अनावर झाली आहे, तेव्हा तुझ्या नामरसात सदा ती डुंबून राहील असे कर. म्हणजे निंदा, चहाडी करणे, वर्म काढणे, खोटे टोचून बोलणे इत्यादी माझ्याकडून ह्या चुकीच्या घडणाऱ्या पापांना आळा बसेल. देवा, माझ्या हाताने तुझी षडोपचारी पूजा करण्यास सवड दे, म्हणजे वाईट सवयीपासून हात दूर राहतील. देवा, माझ्या पायांना तुझ्या भोवती प्रदक्षिणा घालण्यास प्रेरणा कर, म्हणजे विनाकारण फिरण्याची त्यांची ओढ आपोआप कमी होईल. देवा, तुझे चिंतन करीत असता विघ्न आणणाऱ्या या आळसाला एकदा तू हद्दपार कर, म्हणजे माझा उत्साह कायमचा टिकून राहील. जीवनात किती कठीण प्रसंग आले तरी त्यासमयी धैर्य खचू नये असे कर. तुझ्या सेवेत कधीही खंड पडणार नाही. मी तुझे स्मरण करू लागलो असता संशय पिशाच मला गोंधळून टाकते. कोणी निंदा केली अगर छळ केला तरी मनाची चलबिचलता निर्माण होऊ नये इतपत मन निर्मळ कर. संसारातील तापत्रयाने संतापून न जाता सदा शांत राहण्याची कला दे. मायेच्या प्रवाहात वाहून जाऊ नये म्हणून बलवत्तर शक्ती मला दे. तुझ्या भेटीच्या तळमळीने माझ्या अंतःकरणाला पीळ पडू दे. तुझ्या चरणकमलावर माझे मस्तक टेकू दे. देवा, तुझ्या प्रेमाने माझे हृदय भरून वाहू दे आणि त्या प्रेमाच्या योगे चिंतेने होरपळणाऱ्या माझ्या जीवाचे दुःख पार जाऊ दे.
ऐन तारुण्यात मी मजेत असता घोर संसाराने मला पकडीत धरून बैचैन करून सोडले आहे. या संकटातून सुटण्याबद्दल अनेक देश फिरून अनेकाजवळ मी उपाय विचारले, परंतु कोणीच माझी सुटका करू शकले नाहीत. म्हणून या भीतीने ग्रस्त होऊन परमेश्वरा तुझ्या चरणी मी शरण आलो आहे. एकदा आपण या दीनावर कृपा करून आपल्या पायापाशी मला कायमचा थारा द्यावा. परमपूज्य आईंची ही गोड प्रार्थना तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. अशाच वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.